आता इकडे सर्व काय सर्व व्हेरियंट सर्व भेटतील आपल्याला. GoPro वगैरे सर्व कॅमेराचे सर्व ब्रँड नवीन आलेले सर्व भेटतील आपल्याला इकडे. सेकंड हँड पण भेटतात का? सेकंड हँड पण भेटतात त्याच्या ह्या दुकानामध्ये.
सेकंड लेंस है, कैमरा है, सेकंड DSLR camera lens
कॅमेस्ट्रॉनिक्स लेन्स कॅमेरा सर्व काय टोटल. बघता इकडे रिंग लाईट वगैरे सुद्धा आहेत, लाईट्स वगैरे, ट्रायपोड वगैरे सर्व आहे आपल्याला.
ट्राईपोड हो गया, ऐसी हो गया।
जो काय पाहिजे तो भेटेल इथे.
देख लेते हैं क्या?
360 आहे.
हाँ नहीं, वो 360 मतलब क्या सीरीज है उसका, इसमें AI based है, इसके अंदर AI based है।
हां अच्छा, ये 360. हां, AI best.
ये 360 है, अपना X3 और ये X4 का डेमो लगा हुआ है।
X3. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललो आहे GoPro घ्यायला. बघूया कोणता घेतोय, 10 9. आपल्याकडे जुना GoPro आहे तो बिघडलेला आहे. आणि बघा इकडे कॅश रेडी आहे. Thank you, बायकोनी कॅश दिली. आता जातोय, बघूया घेऊन येतो GoPro. कोणता 10 घेणार की 9 घेणार ते पण कन्फ्यूज आहे अजून, कारण माझ्याकडे 9 होतं, Hero9 होता माझ्याकडे. तर मी आता जाऊन घेणार आहे 10 बहुतेक घेणार, कारण त्याची प्राईस बहुतेक बहुतेक कमी आहे. आणि एक्सचेंज ऑफर भेटते काय बघूया, कारण माझ्याकडे बिल नाही. 2022मध्ये घेतलेला मी GoPro Hero9, तर तो माझा 38,000चा होता तेव्हा. आणि आता बघूया कितीपर्यंत भेटतोय GoPro Hero 10. Hero 10च घ्यायचा आहे मला हे आहे, पण 11 12 अजून आलेत, पण ते जास्त प्राईस असेल त्यांची, म्हणून बघूया आता जातो. आणि केस पण घ्यायची होती, जी बॉडी केस असते ती पण घ्यायची होती, तर कशी मिळते ते सर्व बघूया आता जाऊन. चला निघतोय आता, विरारला जातोय. विरारला कॅमेस्ट्रॉनिक्स इंडिया असं काहीतरी नाव आहे त्या दुकानचं, शॉपचं. आपल्या किरण पाष्टे दादांनी सुद्धा ॲडव्हर्टाईज केलेली त्या व्हिडिओची, तर तिथे जाणार आहे आणि बघूया आता कसं भेटतोय आपल्याला. चला तर मग आपल्याला जाऊया डायरेक्ट. आता ट्रेन पकडून जातोय विरारला, तिकडे रोशन भेटणार आहे, कारण प्रत्येक व्हिडिओत असतो रोशन, तुम्हाला इंट्रोड्यूस करायची गरज नाही. तर तिकडे भेटणार आहे, त्याच्यासोबत जाणार. चला आता मी उतरलो नाला सोपारा स्टेशन, रोशन आहे सोबत. पुरा पैसा वसूल करके ही मानेंगे. ह्याच्यात पोहतात, ह्याच्यात पोहतात. हा बघ नाड्या खारखूर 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 पैसे काढायला आलेलो आहे रोशन.
मैं भाग रहा है अभी पैसे।
आया कि नहीं? ऐसा करना, ऐसा.
अरे आ रहा एक
ऐसा कर.
एक गिन.
ATM रहने देना उसमें ही.
म्हणजे मी विकायला लागतो. आता रोशनसोबत आम्ही निघालो आहेत आणि आता जवळजवळ आम्ही आलोय कॅम्सी काय रे ते नाव पण नाही, कॅमेट्रॉनिक्स इंडिया ह्या दुकानाजवळ. मोजले ठेवलेस ना तुझ्याकडं?
दुसरे नाही मोजले, पहिले मोजले. जाऊ दे, एखादी नोट कमी असली तर काय, सेठ माणूस आहेस तू.
तर GoPro तुम्हाला माहिती होता, माझा अगोदरचा GoPro तो खराब झाला ना, आता नवीन चांगले क्वालिटी येत नव्हतं. वन प्लसमध्ये समोरचा जो फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामध्ये बरोबर शूट होत नव्हतं. आणि आता बघूया, कारण Back camera बघताय आता मस्त क्लिअर येतो, पण फ्रंट कॅमेरामध्ये जास्त क्लॅरिटी येत नाही, क्वालिटी नाही व्हिडिओची भेटत.
सांगितलं तुला iPhone.
सर्व लोक कमेंट करतात की क्वालिटी नाही भेटत किंवा कॉल वगैरे मेसेज वगैरे करतात, व्हिडिओची क्वालिटी नाही येत. म्हणून आता परत आपण GoPro Hero 10 घ्यायला आलोय. पोचलोय आपण, बघता इथे समोरच इकडे आहे कॅमेट्रॉनिक्स इंडिया. हा बघा GoProचा लोगोच आहे मोठावाला. विरार वेस्टला आलोय आपण. मी दहिसरवरून आलो ट्रेनने. हा बघा सोनी लिहिलं आहे आणि कॅमेट्रॉनिक्स इंडिया. Hero 10 बघताय समोर.
Hero 10
हा तो हे बोलला मला शेला, बघूया
प्राइस क्या है इसका?
25,500
तिकडूनच येईल, मी जाताना भेटून जाईल.
25,500 है.
जी.
और Hero9 का क्या प्राइस है?
Hero9 तो सर अभी आना बंद हो गया है।
बंद हो गया ना? अच्छा, वो ये 11 आ गया, 12 आ अच्छा,
Hero 8 है, 7 है, 6 है, ये सब बंद हो गए। अभी अपना 10 चल रहा है, 12 चल रहा है, Pro RS Pro.
हाँ हाँ. X Pro मतलब कौन सा? वो भी 360 है?
हाँ नहीं, वो 360 मतलब क्या सीरीज है उसका, इसमें AI based है, इसके अंदर AI based है।
हाँ अच्छा, ये 360 है. हाँ, ये है बेस्ट.
ये 360 है अपना X3, और ये X4 का डेमो लगा हुआ है।
X3. बाप रे.
अभी जो नया वेरिएंट आया है X4 का, उसमें 8K, ये 5K।
हाँ हाँ. Video camera या एक फोटोग्राफी भी कैमरा है आपके पास? photography.
Photography camera sir हमारे पास अवेलेबल है, भरा पड़ा हुआ है कैबिनेट, आप देखिए, लेंसेज है, कैमराज है, वो अपने पास स्टॉक मिलेगा आपको।
हाँ
कम से कम 30 से 35 कैमरा अपने पास ऑलरेडी रहता है, और अपना कस्टमर के साथ दूर से बाहर से आता है वीडियो देख के बस।
हाँ, वो किरण पास्टे भी आया था आपके, वो भी मेरे पास है, वो मैं फॉलो करता हूँ उनको.
हाँ बिल्कुल बिल्कुल जी। अपने पास गिम्बल है, DJI RS3 है, RS4 है, मोबाइल गिम्बल है, ये सब मेमोरी कार्ड्स हो गए, अपना सेल चार्जर, वो अपना सीट बॉम्बे.
हाँ हाँ. और दूसरा भी आपका शाखा है ना किधर? बॉम्बे में है.
हाँ, बीटी के pass.
हाँ, वीटी के Pass, हाँ.
CST. वो सर चालू नहीं है.
किरण पास्टे ने किधर बनाया था?
वो शो पीस के लिए लगा हुआ है।
किरण पास्टे ने इधर बनाया था या उधर बनाया था?
वो उधर बनाया था सर।
उधर बनाया था, लेकिन एड्रेस इधर का डाला था ना, इसलिए मैं भी.
CST वाला। वो एड्रेस हम अब भी कभी भी वीडियो ब्लॉग बनता है ना, तो दोनों जगह का मेंशन करते हैं एड्रेस, ताकि कस्टमर को तकलीफ ना गिरे।
हाँ, एड्रेस डाल, हाँ हाँ, इसलिए वो उधर जाना का बहुत दूर पड़ता है ना, इसलिए मैं भी इधर आ गया दहीसर से.
वो अभी आपकी तरफ से आए सर, दहीसर से, ये आपको पास पड़ गया, वो लंबा पड़ जाता वो.
वो जा सकते हैं, ऐसा नहीं, लेकिन मेरे को ये हाँ, सब है.
और ट्राईपोड रहेगा, LC रहेगा सर अपने पास, लाइट रहेगा. हाँ, ये LC लगा हुआ सारा, नीचे सारे ट्राईपोड रखे हुए हैं. ये गिम्बल के आर के बैग है, ये रखे हुए केस, ऊपर लाइट वगैरह रहेगी आपको.
अच्छा अच्छा,
गोरेज का रिंग लाइटर था अपना, रिंग लाइट वगैरह है अपने पास.
हाँ,
कैमरा के लिए बैग वगैरह है इधर, कोरोना वगैरह के लिए.
सब है, सब है. कॅमेरा का सब सर्व सर्व आयटम कॅमेराचे सर्व इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते आपण इथं येऊन बघू शकतो. तुम्हाला दाखवलाच मी कुठून आलो आहे, विरारला कुठे आलो आहे ते तुम्हाला माहितीच आहे. ॲड्रेस पूर्ण दाखवलेला आहे. म्हणजे ह्या कॅमोस्ट्रॉनिक कुठच्या पण ॲपमध्ये टाकला ना गुगल मॅपवर, लगेच तुम्हाला ॲड्रेस भेटणार. विजय सेल्सच्या बाजूलाच आहे. तर आता बघूया, मी बघतोय सर्व काय हँडल करतोय, कसा भेट घेतोय ते नंतर मग तुम्हाला अपडेट करतो. तर बघा, हे आपल्याला
कोणी चांगल्या माणसाला बघत नाही ना जरा.
26,500 ना, 26,500 आणि हा 25,500. ह्याच्यामध्ये काय आहे की माझ्याकडे ही ऑलरेडी केस आहे 9ची, ती ह्याच्यामध्ये नाही आहे.
टेन्शन घेतो.
तो 25,500 आणि ह्याच्यामध्ये 26,500 केससोबत. म्हणजे आपल्याकडे बॉक्स असल्यामुळे आपण घेत नाही हा बॉक्स, हाच घेतो आहे. तो ओपन करतो, रिव्हील करतो, तुम्हाला दाखवतो.
चलो ये अपनी बैटरी है, ये आपकी है.
नहीं नहीं, मेरी.
हा ठेवा. ये कितने का है?
ये सर को पूछना पड़ेगा मुझे, इसका प्राइस आइडिया नहीं है इसका. ऐसे 808 का प्राइस पूछो ना, GoPro stick, selfie stick. हाँ,
तोड़ दिया भाई.
नहीं सर, इतना आसानी से नहीं टूटेगा, मजबूत चीज़ है वो तो उसका है.
ठीक है, ठीक मजबूत है.
ग्रिप अच्छी है उसकी पकड़ने की,
हाँ, हिलना नहीं चाहिए इसे.
नहीं लेगा सर.
बहुत बड़ा है, इसे तो मार भी सकते हैं.
लाइट वेट है, ज़्यादा भारी भी नहीं है.
Hello hello sir, GoPro का सेल्फी स्टिक है 808, उसका प्राइसिंग।
फिर अभी बंद कैसे होगा?
ऐसे और ऐसे अनलॉक, इधर लॉक होता है, इधर घुमाओगे तो
अच्छा
और वो जो बैटरी GoPro चार्जर
अनलॉक हो जाएगा.
तोड़ दे तो आज ही.
वो आपने जो बोला था ना मुझे LP वो डिफेक्टिव निकला,
वो लगा नहीं तो
ट्राई कर परत.
उन्होंने फिर से बुलाया उसको उसको मैं 2000 ले लिया है।
हाँ, कैमरा भी दिखाना है उनको, उनको कैमरा भी दिखाना है.
वो कैमरा भी दिखाना है तो फिर से आने वाले हैं इनको देखने। हाँ, मतलब वो ऑन ही नहीं हो रहा था।
शाम तक भी आ सकते हैं, कल सुबह तक। ऑन नहीं हो रहा था।
हाँ हाँ, देखा आपने ही डाल के देखी तो नहीं हो रहा था उसमें ऐसा। कैमरा भी तो चेक किया था उसने, कैमरा भी चेंज किया था और दूसरे में डाल दिया ना, दूसरा वाला जो चार्जर था उसमें, तो उसमें
हो गया हो गया, हाँ ये उसको दूसरा था वो नहीं चाहिए, दूसरी
मस्त आहे,
उसमें
कंपनी का था,
मजबूत आहे.
हो गया, बट उसको वो नहीं चाहिए था।
उसको कैनन का ही चाहिए ओरिजिनल।
हाँ, कैनन का ओरिजिनल चाहिए था उसको। और इसका
ये किसका रे?
ये मोबाइल माउंट वगैरह अगर आपको मोबाइल वगैरह लगाना हो तो उसके लिए इसके साथ नहीं आएगा।
1200 ना, सेल्फी स्टिक का
अच्छा,
1250, ठीक है।
ठीक है ना। एक GoPro 10 का उधर केस में से टेम्पर ग्लास निकाल दो, उसमें नीचे वाले में होगा टेम्पर ग्लास।
क्या हुआ इसका? कितना बोले?
1250 सर,
इसमें तो कम करो.
कम ही बोला है सर। देखो सर ने कैमरे में से देख के ही बोला है उन्होंने कि कस्टमर अपने रेगुलर ही हो।
नहीं, इसमें कम करो अभी.
उधर जाते हैं ना फोटो वाली शॉप पे जाते हैं ना आप, फोटो वाली शॉप पे गए ना, तो आप बता रहे हो भाई उधर जाते हैं।
रेगुलर नहीं है, देख के आया हूँ वो.
हाँ
हाँ, वो भाई जाते हैं इसलिए मेरे को इधर भेज दिया.
आपने उनका नाम ले दिया, वैसे ही काफ़ी है, तो सर ने देख लिया है कैमरे में आपको।
एक केस
ये टेम्पर ग्लास है सर, ये 350।
वो सर बोल रहे कि उनको फोन लगेगा, उसको फोन
25,500 हो गया, 5,500.
तू पार्टीच थांब.
Hero 10, GoPro Hero 10. मित्रांनो बघा, सोबत काय काय भेटलं आहे. USB cable,
ये वाला बॉक्स निकालो, इसमें चार्जर निकालो, ये 1200 डी में से
माउंट आहे, हेडफोन आणि Hero 10. चल बंद कर. तर हे सर्व आता घेतलं आहे मी एकूण 25,500 आणि सर्व सेल्फी स्टिक, बॅटरी वगैरे सर्व करून 29,500 झाले आपले पैसे. म्हणजे 30,000 मी आणलेले, त्याच्यातले हे सर्व संपले,
खत्म।
खतम, टाटा बाय बाय गया. तर आता हे GoProला हे लावतायत, आपला स्क्रीनला टेम्पर ग्लास लावतायत. आणि ह्या विजय सेल्सच्या बाजूला आहे, तुम्हाला दाखवलं होतं.
इथे विजय सेल्स आहे विरार वेस्टची आणि इथून सरळ इथे यायचं आहे जवळच बाजूला. हा बघा ॲड्रेस पूर्ण प्रॉपर वरती दिलेला असेल, नाही वरती नाही दिलेला. कॅमेस्ट्रॉनिक सूटच्या याला टाकला ना तुम्ही तर तुम्हाला येईल विरार वेस्ट कॅमेस्ट्रॉनिक. मॅपवरती टाका, बरोबर तुम्हाला इथे येऊन सोडेल. तर यांच्या दोन ब्रँच आहेत, एक विटीला सुद्धा आहे ब्रँच.
इस पर PDF copy भेज दीजिए सर, इसमें बिल मेंशन कर दो, Warranty मेंशन कर दीजिए।
Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता डायरेक्ट GoProमधूनच व्हिडिओ सुरू करणार आहे.
बिल पे भी डाल दो ना।
तर मला जायचं आहे दादरला रोशनसोबत. तर आता आम्ही निघतोय, घाय लागले.
माझ्यासोबत नाही, मला घेऊन चालला हा जबरदस्ती.
हां, आता इकडे सर्व घेऊन झालं आहे, हा सगळं आता बॅगेत भरणार नाही, डायरेक्ट जाणार. आमच्या गावचं थोडं मीटिंग आहे, मीटिंगला GoPro चालवून ए
हे नाही घेतील तुला
मीटिंग 501 मध्ये दंड डायरेक्ट. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
1.25 रुपया बस.
आणि आता Hero 10नी शूट करणार आपण. आणि thank you for watching. बघता इकडे सर्व काय सर्व व्हेरियंट सर्व भेटतील आपल्याला, GoPro वगैरे सर्व कॅमेराचे सर्व ब्रँड नवीन आलेले सर्व भेटतील आपल्याला इकडे. सेकंड हँड पण भेटतात का? सेकंड हँड पण भेटतात त्याच्या ह्या दुकानामध्ये.
सेकंड लेंस है, कैमरा है, second DSLR camera lens भी है,
कॅमेस्ट्रॉनिक्स lens camera सर्व काय total. हे बघता इकडे रिंग लाईट वगैरे सुद्धा आहेत, लाईट्स वगैरे, ट्रायपोड वगैरे सर्व आहे.
ट्राईपॉड हो गया, एलसी हो गया।
आपल्याला जो काय पाहिजे तो भेटेल इथे.
हे घेतोय काय?
तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तुम्हाला पाहिजे असेल तर मला तुम्ही ओळखत असाल पर्सनल तर विचारू शकता कुठे जायचं आहे.
12 घंटे।
आणि कमेंटमध्ये टाकला तर मी जरूर सांगेन तुम्हाला कुठे जायचं आहे ते यायचं असेल तर.
इथं मी इथं बसलोय. झाला, निघालो आता इथे.
Bye bye.